आकाशवाणी MUMBAI. अमिता बडे प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. ईस्टर सणाचा सर्वत्र उत्साह. विश्व मराठी साहित्य संमेलनात दिल्या जाणाऱ्या साहित्यभूषण पुरस्काराची रक्कम यंदापासून 10 लाख रुपये केल्याची मराठी भाषा मंत्र्यांची घोषणा. फ्रान्समध्ये होणाऱ्या कान आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवासाठी स्थळ, स्नो फ्लॉवर, खालिद का शिवाजी आणि जुनं फर्निचर या 4 मराठी चित्रपटांची निवड. आणि गडचिरोली जिल्ह्यात पल्ली जंगलात 4 खतरनाक नक्षलींना काल अटक. ईस्टर म्हणजे प्रभू येशू ख्रिस्तांच्या पुनरुत्थानाचा दिवस आज सर्वत्र भक्तिभावात साजरा होत आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आणि उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी यानिमित्त सर्वांना शुभेच्छा दिल्या आहेत. ईस्टरनिमित्त ठिकठिकाणच्या चर्चमधून विशेष प्रार्थनेसह अनेक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. MUMBAIतल्या अनेक चर्चेसमध्ये आज प्रार्थना आणि प्रवचनाचे कार्यक्रम होत आहेत. हा सण नवीन आशा आणि नव्या प्रारंभाची प्रेरणा देतो, असं राष्ट्रपतींनी आपल्या शुभसंदेशात म्हटलं आहे. प्रभू येशू ख्रिस्तांची मानवता, करुणा आणि सेवा यांची अजरामर शिकवणी सौहार्दपूर्ण सामाजिक जीवनासाठी मार्गदर्शक असल्याचं उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी म्हटलं आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी ईस्टरनिमित्त दिलेल्या शुभेच्छांमध्ये सर्वांना आनंद आणि सलोख्याची कामना केली आहे. राज्यपाल CP Radhakrishnan यांनी राज्यातल्या जनतेला ईस्टरनिमित्त शुभेच्छा दिल्या आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही ईस्टर सणाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. सर्वांना आनंदमयी ईस्टरच्या शुभेच्छा असं त्यांनी आपल्या संदेशात म्हटलं आहे. या आनंदाच्या दिवशी प्रत्येकाचं हृदय प्रेम आणि आनंदानं भारून जावं आणि प्रत्येकाला आशीर्वाद मिळावेत, अशा शब्दात उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी ईस्टरच्या शुभेच्छा दिल्या आहेत. रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांनी युक्रेनविरोधात सुरू असलेल्या युद्धादरम्यान ईस्टरनिमित्त 30 तासांच्या युद्धविरामाची घोषणा केली आहे. युक्रेनचे राष्ट्राध्यक्ष वोलोदिमीर झेलेन्स्की यांनी हा युद्धविराम 30 दिवसांपर्यंत वाढवावा अशी मागणी केली आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी 2 दिवसांच्या नियोजित सौदी अरेबिया दौऱ्यासाठी परवा मंगळवारी जेहाद इथं पोहोचतील. भारताच्या प्रधानमंत्र्यांची ह्या शहराला गेल्या जवळपास 4 दशकातली ही पहिलीच भेट असणार आहे.
विश्व मराठी साहित्य संमेलनात दिल्या जाणाऱ्या साहित्यभूषण पुरस्काराची रक्कम यावर्षीपासून 10 लाख रुपये केली जाणार असल्याची घोषणा मराठी भाषा मंत्री उदय सामंत यांनी आज केली. त्यांच्या उपस्थितीत रत्नागिरी तालुक्यातलं मालगुंड हे पुस्तकाचं गाव म्हणून घोषित करण्यात आलं. या लोकार्पण सोहळ्यात ते बोलत होते. मालगुंडच्या कवी केशवसुत स्मारकाच्या नूतनीकरणासाठी 1 कोटी रुपयांचा निधी देण्याची घोषणाही त्यांनी केली. कोकणानं MAHARASHTRA ला जेवढे साहित्यिक दिले तेवढे कोणत्याच प्रांतानं दिले नाहीत, असे गौरवोद्गार सामंत यांनी यावेळी काढले. ते म्हणाले,
मला देखील जी माहिती नव्हती ते आतलं सगळं दालन बघितल्यानंतर माझ्या लक्षात आलं की या कोकणानं MAHARASHTRA ला जेवढे साहित्यिक दिले ते कुठच्याच प्रांतांना दिले नाहीत. म्हणून आपलं कोकण, आपलं मालवण, आपला रत्नागिरी तालुका हा एवढा साहित्याच्या दृष्टीनं प्रगत आहे. ते फक्त साहित्य लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम आपण सगळ्यांनी मिळून जर केलं तर ती खऱ्या अर्थानं केशवसुतांना श्रद्धांजली.
कोकण साहित्य सन्मान दालनाचं उद्घाटनही यावेळी झालं. या उपक्रमात मालगुंडमधल्या 30 तर जवळच्या गणपतीपुळे गावातल्या 5 घरांचा समावेश केला आहे. या घरांमध्ये पुस्तकं ठेवली जाणार आहेत. नागपूर इथं आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत महिलांना पिंक ई रिक्षा वितरण करण्यात आलं. भविष्यात 2000 महिलांना ई रिक्षाचं वितरण करत त्यांना रोजगार मिळवून देण्याचं उद्दिष्ट असल्याचं मुख्यमंत्री फडणवीस यांनी यावेळी सांगितलं. पिंक रिक्षा प्रदूषणविरहित असून त्यात जीपीएस प्रणाली बसवल्यानं यातून प्रवास करणं महिलांसाठी सुरक्षित असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. नागपूरमधील विविध मेट्रो स्थानकांवर फीडर सर्व्हिस म्हणून या पिंक रिक्षा ठेवण्यासंदर्भात मेट्रो प्रशासनाशी करार केला जाणार आहे. त्या माध्यमातून ई रिक्षा धारकांना शाश्वत रोजगार उपलब्ध करून दिला जाईल, असं आश्वासन त्यांनी दिलं. तसंच नागपूरमधील विविध पर्यटनस्थळी देखील अशीच फीडर सर्व्हिस सुरू करण्याबाबत पर्यटन विभाग आणि परिवहन विभागाशी बोलणी करू, असंही मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं. यावेळी मुख्यमंत्र्यांसह महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे, राज्यमंत्री मेघना बोर्डीकर यांनी या ई रिक्षामधून प्रवास केला. रेती डेपोंमधील अनियमितता, गैरव्यवहार आणि नियमांचं उल्लंघन होत असल्याच्या तक्रारी प्राप्त झाल्याच्या पार्श्वभूमीवर राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी राज्यभरातल्या 57 रेती डेपोंना नोटीस जारी केली आहे. संबंधित विभागीय आयुक्तांनी 3 दिवसांच्या आत राज्यातल्या रेती डेपो संदर्भातला वस्तुस्थितीदर्शक अहवाल सादर करावा, असे निर्देशही त्यांनी दिले आहेत. रेती डेपोंद्वारा रेती वाहतूक नियमांचं पालन न होणं, सीसीटीव्ही प्रणालीचा अभाव आणि डेपोंमधून मिळणाऱ्या रेतीची चोरी होणं याबाबत नागरिकांकडून सातत्यानं तक्रारी येत होत्या. त्या पार्श्वभूमीवर हा निर्णय घेतल्याचं बावनकुळे यांनी म्हटलं आहे. यापुढे नियमांचं उल्लंघन करत असलेल्या डेपोंचे परवाने रद्द करू, असा इशाराही त्यांनी दिला. दरम्यान नदीतील रेतीवरचं अवलंबित्व कमी करण्यासाठी लवकरच कृत्रिम रेती धोरण मंत्रिमंडळासमोर सादर केलं जाईल, अशी माहिती त्यांनी दिली.
राज्यातल्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांच्या दृष्टीनं भारतीय जनता पार्टीनं MAHARASHTRA प्रदेश संघटनेत एकूण 1221 मंडळं स्थापन केली आहेत. त्यातील 258 मंडळं नव्यानं स्थापन केली गेली आहेत. त्यापैकी 963 मंडळं अध्यक्षांची नियुक्ती करण्यात आली आहे. पक्षाची जनाधारावर आधारित शक्ती वाढवण्याचा हा प्रयत्न असल्याचं पक्षाच्या प्रसिद्धीपत्रकात म्हटलं आहे. राष्ट्रीय पोषण पंधरवड्यानिमित्त वाशिम जिल्ह्यात विविध उपक्रम राबवण्यात येत आहे. प्रकल्प अधिकारी संजय धनराज गणवीर यांनी याविषयी दिलेली माहिती आपण ऐकूया.
प्रत्येक गरोदर माता, प्रत्येक स्तनदा माता आणि किशोरवयीन ॲनिमियाचं आपल्या जीवनामध्ये काय महत्त्व आहे, ॲनिमियाचं प्रमाण कमी झालं तर काय होऊ शकते आहे आणि त्यांची उपाययोजना आणि पर्यावरण आपण कशा पद्धतीनं कायम ठेवू याबाबत आपल्या अंगणवाडी ताई ह्या आरोग्य विभागामार्फत प्रभावीपणे मार्गदर्शन करतील. एकूणच 1266 ग्रामीण आणि शहरी अंगणवाड्यामध्ये हा पोषण सप्ताह खूप मोठ्या प्रमाणात साजरा केला जाईल.
या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. MUMBai AIR News या यूट्यूब वाहिनीवर बातमीपत्राचं ध्वनिमुद्रण कधीही ऐकता येईल. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. फ्रान्समध्ये होणाऱ्या कान आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवासाठी स्थळ, स्नो फ्लॉवर, खालिद का शिवाजी आणि जुनं फर्निचर या 4 मराठी चित्रपटांची निवड झाली आहे. MAHARASHTRA चित्रपट, रंगभूमी आणि संस्कृती विकास महामंडळानं आज घेतलेल्या पत्रकार परिषदेत सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांनी ही माहिती दिली. फ्रान्समध्ये येत्या 14 ते 22 मे या कालावधीत कान चित्रपट महोत्सव होत आहे. गेल्या 4 वर्षात भारताचा परकीय चलन विनिमय बाजार दुपटीनं वाढल्याचं रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर संजय मल्होत्रा यांनी सांगितलं. बाली इथं एका परिषदेला ते आज संबोधित करत होते. भारताची वित्तीय बाजारपेठ एक गतिमान शक्ती म्हणून उदयाला येत असल्याचं मल्होत्रा यावेळी म्हणाले. 2020ला परकीय चलन विनिमय बाजार 32 अब्ज डॉलर होता, तो 2024ला 60 अब्ज डॉलर इतका वाढला. अहिल्यानगर जिल्ह्यातल्या सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात सहकारी साखर कारखान्याला वीज निर्मितीत उत्कृष्ट कामगिरी केल्याबद्दल राष्ट्रीय पुरस्कार मिळाला आहे. पुण्यात नॅशनल को जनरेशन फेडरेशनने आयोजित केलेल्या कार्यक्रमात कारखान्याचे चेअरमन बाबासाहेब ओव्हाळ यांना ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी हा पुरस्कार प्रदान केला. राष्ट्रीय पुरस्कार मिळाल्याचं या कारखान्याचं हे सलग दुसरं वर्ष आहे. रोजगार हमीच्या कामांची पाहणी करण्यासाठी केंद्रीय पथक उद्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याच्या दौऱ्यावर येणार आहे. पैठण तालुक्यातल्या 110 गावांपैकी 30 गावांची हे पथक तपासणी करणार आहे. अभिलेखे, सोयीसुविधा उपलब्ध आहेत की नाही याची चौकशी या दौऱ्याअंतर्गत केली जाणार असल्याची माहिती प्रशासनातर्फे देण्यात आली आहे.
गडचिरोली जिल्ह्यात पल्ली जंगलात 4 खतरनाक नक्षलींना काल अटक केली. C-60 कमांडोंच्या हत्येत त्यांचा सहभाग होता आणि त्यांच्यावर 40 लाख रुपयांचं बक्षीस लावलं होतं. पोलीस अधीक्षक निलोत्पल यांनी आज ही माहिती दिली. IPL T20 cricket स्पर्धेत आज चंदीगड इथं पंजाब किंग्ज आणि रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू या संघातला सामना दुपारी 3:30 वाजता सुरू होईल. रॉयल चॅलेंजर्स बंगळुरूनं नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय घेतला आहे. MUMBAI इंडियन्स आणि चेन्नई सुपर किंग्ज यांच्यातला सामना MUMBAI च्या वानखेडे मैदानावर संध्याकाळी 7:30 वाजता सुरू होईल. ठळक बातम्या पुन्हा एकदा. ईस्टर सणाचा सर्वत्र उत्साह. विश्व मराठी साहित्य संमेलनात दिल्या जाणाऱ्या साहित्यभूषण पुरस्काराची रक्कम यंदापासून 10 लाख रुपये केल्याची मराठी भाषा मंत्र्यांची घोषणा. फ्रान्समध्ये होणाऱ्या कान आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवासाठी स्थळ, स्नो फ्लॉवर, खालिद का शिवाजी आणि जुनं फर्निचर या 4 मराठी चित्रपटांची निवड. आणि गडचिरोली जिल्ह्यात पल्ली जंगलात 4 खतरनाक नक्षलींना काल अटक. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 5 वाजता आकाशवाणी MUMBAI च्या पुढच्या बातमीपत्रात. नमस्कार.